नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. गंगापूर नगर परिषदेची निवडणूक तापली, आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू. गंगापूर नगर परिषदेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे राजकीय वातावरण अधिकच तापताना दिसतंय. शिवसेनेचे शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट आमने सामने उभे ठाकल्याने स्थानिक पातळीवर चुरस प्रचंड वाढली. आज विरोधी पक्षनेत्यांची पत्रकारांशी संवाद साधताना प्रतिस्पर्धी गटावर थेट हल्ला चढवला. आम्ही सर्व शिवसैनिक खऱ्या अर्थाने कार्यकर्ते आहोत, ते तर भाडोत्री कार्यकर्ते आहेत, असं विधान करीत त्यांनी प्रतिस्पर्धी गटावर गंभीर आरोप लावले. दरम्यान या आरोपांना छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिले. एकही पक्षाचं मूल आपल्या मागे उभं नाही असं वाटत होतं. लोकांना धरून आणून गर्दी केल्यानं निवडणूक जिंकता येत नाही, असा टोला लगावत त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. या आरोप प्रत्यारोपामुळे गंगापूरची राजकीय हवा आणखी ढवळून निघाली आहे. वातावरणातील वाढता तणाव आणि नेत्यांची तीव्र भाषणे पाहता आगामी निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. Suryavarta news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने या नगरपालिकेत काम झालं ते जनतेच्या हिताचं झालं नाही. म्हणून अविनाश पाटील सारखा एक निष्ठावान शिवसैनिक आम्ही उमेदवार दिलेला आहे. आम्हाला काय भाड्याने कोणी लोक आणावं लागले नाही, माणसं आणावं लागत नाही. आमच्या आमच्या मनगटाच्या बळावर बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे, उद्धवजींच्या नेतृत्वाला मानणारे उमेदवार आम्ही उभे.
दोन्ही समोरासमोर होते, दोघांच्याही रॅल्या समोरासमोर तुल्यबळ रॅल्या होत्या.
तर आमचे सगळे शिवसैनिक बघा, एखादा तरी भाडोत्री दिसतं का तिकडं जरा मागे. तिथं बघा, तिथं बघा, महिला बघा, पुरुष बघा, सगळे शिवसैनिक हाडाचे एक नाही आणलेला. तिथले जाऊन बघा, त्यांना माहित पण नसेल की आपण कोणाकडे आहोत.
पालकमंत्री स्वतः प्रचारामध्ये होते.
मग काय फरक पालकमंत्री काय?
त्यावर सर्वच आता उमेदवार बसलेले आहेत. नगरपालिकेची धामधूम सर्व जिल्ह्यामध्ये चालू आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने प्रचार करतो. आताही आमची रॅली जेव्हा निघली त्या टायमाला दुसरीकडून दुसऱ्या पक्षाची एक रॅली चालू होती. मी मुद्दामून पाहत होतो की चेहरे कोणते, तर एकही चेहरा असा वाटत नव्हता की हा रॅलीमध्ये पक्षाचे म्हणून आलेले आहेत. धरून आणून माणसं जर जमा केले त्याच्यामुळं निवडणुका होत नाही.
परंतु या ठिकाणी राजकारण करण्यासाठी काही लोकांनी काही लोकांना उभं करून मताचं विभाजन कसं होईल? मी गंगापूरला पूर्वी जेव्हा आलो, काही दिवसापूर्वी आलो, त्या टायमाला विचारलं इथलचं कॅल्क्युलेशन काय, तर साहेब मला इथं निवडणूक लढायची पद्धत वेगळी. अरे डीपीडीसी मध्ये एवढा पैसा आहे माझ्याकडं, आठशे कोटी आहे, हे पन्नास शंभर कोटी टाकलं तर गंगापूरच्या गावाच्या होऊन जाईल. काय लागतंय त्याला? परंतु तुमची ताकद असली पाहिजे ना, तुम्हाला विचार करता आला पाहिजे ना, द्यायची दानत असली पाहिजे ना. आपण करू गंगापूर इतकं सुंदर करू की गंगापूरच्या लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे. येताना गाडी गाडीमध्ये येताना माने साहेब माझ्या बरोबर होते. म्हणलं माने साहेब उमेदवार किती? एकवीस ना, वीस का एकवीस? कन्नडला किती? पंचवीस. वैजापूरला किती? पंचवीस. म्हणजे गंगापूरचा विकास होत का नाही? म्हणजे इकडून हायवेच गेलेला नाही. अरे गंगापूरचा विकास करताना इतकी मोठी लासूर स्टेशन सारखा जर आपले मार्केट आजही चांगलं चालतं चालत असेल, वैजापूर सारखं शहर आज डेव्हलप होत असेल, हा पुण्याच्या जवळचा असलेला हा एरिया इतका पुढे गेला गेला पाहिजे. इथं माणसाला यायला सुद्धा जागा घ्यायला सुद्धा वाटलं पाहिजे की काय किमती झाल्या नाहीत. इतकं सुंदर झालं पाहिजे. गोदाकाठ तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला सर्व इथं अवेलेबल आहे. आणि इथं असताना या गंगापूरची अशी अवस्था जरी केली त्या सर्वांना मी जनता माफ करणार नाही. ही परिवर्तनाची लाट आता सुरू झालेली आहे. म्हणून सर्व नागरिकांना त्यांच्या सर्व बंधू भगिनींना विनंती करेल, एक संधी आमच्यासाठी द्या.